रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय पनीर जिलेबी. तर जिलेबी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे आणि एकदम रसरशीत अशी जिलेबी झालेली आहे. तर कोणी म्हणणार नाही ही जिलेबी आहे पनीर जिलेबी. तर किती छान अशी एकदम अशी रसरशीत मस्त झालेली आणि एकच नंबर झालेली, खायला पण एवढी सॉफ्ट आणि इतकी सुंदर लागते ना. तर ही रेसिपी आहे ओडिसाची, तिचं नाव आहे छना जिलेबी. तर तिकडे छना जिलेबी म्हटलं जातं, तर आपल्या इकडं पनीर जिलेबी म्हटलं जातं. तर एवढी छान अशी छना जिलेबी तयार होते आणि खूप छान आणि खूप मस्त अशी. तर बघा एकदम रसभरी आणि एकदम रसरशीत अशी, आतून सुद्धा भिजायला सुद्धा वेळ लागत नाही, एवढी छान अशी मस्तपैकी. आतून पण सुद्धा बघा किती मस्तपैकी रस शिरलेला आहे. इतक्यात इतक्यात भिजले जाते, पाचच मिनिटामध्ये तुम्ही याच्यामध्ये जर टाकले पाकामध्ये तर वेळ सुद्धा लागत नाही, इतक्यात भिजली जाते. एवढी छान अशी रेसिपी होते. तर नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता आणि पनीर जिलेबी बनवायला घेऊया. आज आपण बनवतोय ओडिसामधली फेमस मिठाई. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला पनीर. पनीर घरीच बनवलंय. एक वाटी साखर, त्याच्यात थोडेसे केसर आणि त्याच्यानंतर लागणार दोन चमचे रवा, दोन चमचे मैदा आणि एक चमचा साखर ही आपल्याला दळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये दोन वेलची ती दळून घेऊया. इथं आपण साखर दळून घेतली. पनीर बघा सकाळी बनवलेले आहे. इथं पनीर पाहिजे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं. आणि पाक करून घेऊया. रेसिपीचं नाव आहे छना जिलेबी, तर इथं आपण नाव देतोय पनीर जिलेबी. तर इथं दीड वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचे. पाक करायला ठेवून देऊया. इथं पनीर बघा कसं थोडंसं असं कडक, एवढं कडक नाही पाहिजे आपल्याला. तर आपण थोडंसं मिक्सरला फिरून घेऊया, नाहीतर मग हाताने जर समजा केलं तर हाताने तळ हाताने आपल्याला ह्या तळव्याने मळून घ्यावं लागतं. मळतं का काय बघू, मळल्या जातं काय हरकत नाही, मळून घेऊया. पनीरचं बॅटर असं छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये रवा, मैदा, बेकिंग सोडा घालून घ्यायचा, एक चमचा साखर घालून घ्यायची. तर आता इथे आपण दोन चमचे मैदा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. इथे दोन चमचे रवा घेतलेला आहे आणि बेकिंग सोडा घेतलेला आहे, एक चिमूटभर तो घालून घ्यायचा. एक चमचा साखर घालून घ्यायची आहे.
एक चिमूट मीठ घालून घ्यायचे. आता बॅटर छान असं परत मळून घ्यायचे. याला थोडीशी दुधाची गरज पडू शकते, दूध वापरलं तरी चालेल. आता हे पनीर जर तुम्ही लगेच लगेच बनवून बनवलं तर त्याला दुधाची गरज पडत नाही. आता हे माझं पनीर मी सकाळी केलं, आता वाजले दोन. थोडंसं दूध घालूया, दुधाची साई पण घालून देऊया. आता छान असं मळून घेऊया. तिथे पीठ छान असं आपल्याला बॅटर तयार होत आलेलं आहे. खूप छान असं एकदम मऊसूत करून घ्यायचं आपल्याला. याच्यात तुम्ही जाड रवा वापरला तरी काही हरकत नाही, बारीक रवा वापरला तरी काही हरकत नाही आणि मैदा पण नसेल तर गव्हाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. इथं पनीरचं बॅटर छान असं तयार आहे आपल्यावाला. आता याच्यावाली जिलेबी कशी करायची, याला एक कॅरीबॅग घ्यायची, तेलाची असली दुसरी कुठली कडक कॅरीबॅग घ्यायची, त्याच्यात हा गोळा घालायचा आणि जिलेबीचा आकार तयार करायचा. पण मी याला कॅरीबॅग नाही लावणार, मी हातानेच तयार करणार आहे. तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कॅरीबॅग घ्या, मी हातावर तसं हातावर काही ताटामध्ये कर घेणार आहेत आणि जॉईंट करून घ्यायची. असे सगळे जिलेबी तयार करून घ्यायची. वेगवेगळा आकार द्यायचा असेल तर वेगवेगळा पण आकार द्यायचा, काही हरकत नाही. मी हाताने तसे आकार देऊन घेते बघा, एकदम एकसारखे करून घ्यायचे आपल्याला आणि बारीक करायचे थोडेसे, मोठे केले तरी काही हरकत नाही. आणि इकडून असं जॉईंट करून द्यायचं. तर सगळे आता असे आपल्याला करून घ्यायचे एका वेळेस. इथं आपल्याला सगळी जिलेबी तयार झालेली आहे. आता आपण तळून घेऊया. आता इथं आपण कमी याच्यावर तेल तापायला ठेवलं, तळून घ्यायचे एक एक टाकून कमी गॅसवर. तर इथे बघा एक साईड झालेली आहे, दुसरी साईड करून घ्यायची, छान अशी तळून घ्यायची मस्तपैकी. इथं पाक बनवून घेतलेले लगेच पाकात घालून द्यायचे. छान असा कलर आलेला आहे, मस्त तळून झालं, काढून घेऊया. पाकात घालून घ्यायची इकडं सगळे असेच तळून घ्यायचे आपल्याला मस्तपैकी कमी गॅसवर. गॅस कमी ठेवायचा, लो कमी करेल मी. सुटत असेल तर दाबून घ्यायचं थोडंसं.
आपोआपच फुगून वरती येतात, नंतरच आपल्याला उलटी पालटी करून घ्यायची. इथं आपल्याला जिलेबी तळून होत आलेली आहे, म्हणजे शक्यतो झालीच आहे, जवळजवळ हे शेवटचा आहे गाणं. तर इथं आपण पाकामध्ये लगेच टाकून घेतले तर बघा भिजायला किती छान इतक्यात भिजलेले, अजिबात सुद्धा हे नाही. आणि फुगून पण किती वरती आली मस्तपैकी, छान अशी भिजलेली आहे. तर बघा किती छान आणि किती सोप दिसते. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला माझ्याकडे बघायला भेटतील. आणि कुठून बघता कुठून नाही ते कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मलाही कळेल माझी रेसिपी कुठून बघता तुम्ही. आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं आपल्याला पूर्णपणे जिलेबी झालेली आहे. ही जिलेबी आहे पनीर जिलेबी. तर पनीर जिलेबी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. तुम्हाला तर नक्कीच आवडेल, बघूनच तुम्हाला वाटत असेल किती छान दिसते आणि रसरशीत अशी मस्तपैकी झालेली आहे. लगेचच रस भरलेला आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, हम्म किती छान असा रस गळतोय. हम्म आवडली ना तर नक्की करून बघा, किती छान वाटते रेसिपी आणि खायला पण खूप सुंदर आणि पनीरची तर खूपच छान लागते. आवडले तर लाईक शेअर नक्कीच करा. तुम्हाला डबल डबल टिबल टिबल सांगते. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.